नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 23. भगवान बुद्धांची कठोर वाणी. भंते नागसेन, धर्मसेनापती स्थवीर सारीपुत्तांनी म्हटले आहे की आवुसो, भगवान बुद्धांचे भाषण सर्वतः सभ्य असते. भगवान बुद्धांच्या वाणीत असे कोणत्याही प्रकारचे दोष आढळून येत नाही की जे श्रद्धावान अनुयायांनी साऱ्यांना कळू नये म्हणून जागृत करावे. तरी पण कलंदपुत्र स्थवीर सुदिन्नाकडून चूक झाली असता पहिल्या पाराजिकेचे विधान केले. त्यावेळी भगवान बुद्धांनी त्यांना मोघरूप म्हणजे फालतू माणूस म्हणून कठोर वाणीने दाटले होते. त्यामुळे स्थवीर फारच घाबरले होते. त्यांना एवढा पश्चाताप झाला की त्या कारणाने श्रेष्ठ मार्गाचा लाभ देखील होऊ शकला नाही. भंते, भगवान बुद्धांची वाणी जर पूर्णतः सभ्य असते तर त्यांनी कठोर बोलून स्थवीर सुदिन्नास दाटले होते हे विधान खोटे ठरते. आणि त्यांनी जर स्थवीर सुदन्नीस कठोर बोलून दाटले असेल तर त्यांची वाणी सभ्यतेची नव्हती असेच म्हणावे लागेल. हे सुद्धा एक कोडेच आहे. कृपा करून तुम्ही याची उकल करून सांगावी. महाराज, धर्मसेनापती स्थवीर सारीपुत्तांनी भगवान बुद्धांची वाणी पूर्णतः सभ्य असते असे जे म्हटले आहे ते खरे आहे. तसेच स्थवीर सुदिन्नावर रागवले होते हे सुद्धा खरे आहे. परंतु तथागतांनी आपल्या उद्धट स्वभावामुळे किंवा रागीट स्वभावामुळे सुदिन्न स्थवीरास दाटले नाही तर त्यांना अपाय होणार नाही ह्याची जाणीव ठेवूनच त्यांना त्यांचा असलेला स्वभाव व्यक्त केला. त्यांचा असलेला स्वभाव व्यक्त केला म्हणजे काय? महाराज, मनुष्य जन्मी येऊन जर त्यास चार आर्य सत्याचे ज्ञान झाले नाही तर त्याचा जन्म व्यर्थच म्हणजे मोघ होय. एखादे काम करीत असता ते सोडून दुसरेच काहीतरी करतो त्यास फाजील मनुष्य असे म्हणतात. महाराज, सुदिन्न स्थवीर ज्या स्वभावाचे होते त्यानुसारच कथन केले. यात भगवान बुद्धांची काहीही चूक केलेली नाही.
भंते नागसेन, पण एखाद्याने जरी सत्य घटना कथन करीत दुसऱ्याचा अपमान केला तरी त्यास आपण क्षुल्लक का होईना पण एक कहा पण त्यावेळेचा पैसा दंड करतो, कारण तो सुद्धा अपराधच आहे ना. त्यावरून देखील त्या परस्परात पुढे चालून झगडा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अपराधाची शिक्षा. महाराज, एखाद्या गुन्हेगारास लोक अदबीने नमस्कार करतात, त्याचे उठून उभे राहून स्वागत करतात, त्याला मान देतात. एवढेच नव्हे तर त्यास कधी काही भेटही देतात. असे तुम्ही कधी ऐकले आहे का? नाही भंते. एखाद्याने जर कधी कोठे अपराध केला तर लोक त्याची टिंगल उडवतात, त्याला धाक देतात. इतकेच नव्हे तर त्याला बांधून नाना प्रकाराने त्रस्त करतात व शिरच्छेद करून त्याला जीवेसुद्धा मारतात. महाराज, यावरूनच हेच सिद्ध होते की तथागताने जे केले ते बरोबर केले, चूक नाही. होय भंते, तथागतांनी जे केले ते योग्यच केले होते. भंते, तथागतांचे अशा प्रकारचे सत्यदर्शक व कठोर शब्द जे कोणी देवता व मनुष्य ऐकतील त्यांना पापकर्मे करावयाची लाज वाटेल व त्याला पाहून ते निश्चितच घाबरतील. त्यामुळे त्यांच्या हातून अधम्मापणाचे कृत्य घडणार नाही. कुकर्म करावयास जाणे किंवा करणे तर दूरच राहिले, पण त्याचे नाव ऐकूनच ते भयभीत होतील. कडू औषध. महाराज, एखाद्या मनुष्याची प्रकृती संपूर्ण ढासळलेली आहे आणि त्याच्या सर्व अंगाला रोग जडलेला, अशा स्थितीत वैद्य लोक त्याला गोड गोड औषधे देतील का? नाही भंते. त्याला पूर्णपणे दुरुस्त करण्यासाठी वैद्य लोक त्याला अत्यंत कडू व प्रभावशाली असेच औषध देतील. त्याचप्रमाणे महाराज, तथागत बुद्ध कडक शब्दात कोणाची कान उघडणे करतात ते इतरांचे दोष नाहीसे करण्याच्या हेतूनेच. त्यांच्या वाणीत कधी कधी कठोरता आढळून येते, परंतु ती सुद्धा लोकांना शांत व नम्र बनविण्याच्या हेतूनेच. महाराज, गरम पाणी असले तरी अनेक कडक वस्तूंना अगदी नरम बनविते. तद्वतच हे महाराज, भगवान बुद्धांच्या शब्दात वरवर पाहता कठोरता असली तरी त्यानेच काम बनते, कारण त्यात सतत करुणा भरलेली असते.
ज्याप्रमाणे वडिलांचे त्याचप्रमाणे वरवर पाहता भगवान बुद्धांचे कठोर शब्द असले तरी अत्यंत उपयुक्त असतात, कारण त्यात करुणा भरलेली असते. महाराज, भगवान बुद्धांची कठोर वाणी देखील लोकांची पापे धुवून काढण्याकरिताच असते. बोलके झाड. भंते नागसेन, भगवंतांनी म्हटले आहे की हे ब्राह्मण, जे कधी ऐकू शकत नाहीत व निर्जीव आहेत, याची जाणीव तुला असून देखील या पळसाच्या झाडास तू का पुन्हा पुन्हा विचारतोस? तसा तू फार हुशार मनुष्य दिसतोस. तथापि असेही म्हटले आहे, अस्पन वृक्षाने उत्तर दिले की हे भगवान, हे भारद्वाज, मी सुद्धा बोलू शकतो, ऐक. भंते, खरोखरच जर झाडास जीव नसते तर अस्पन वृक्षाने उत्तर दिल्याबद्दलचे विधान खोटे ठरते आणि अस्पन वृक्षाने संभाषण केले हे खरे मानले तर झाड निर्जीव असते हे विधान खोटे ठरते. हे देखील अत्यंत कठीण असे कोडे आहे. तेव्हा याचे स्पष्टीकरण करून देण्यात तुम्ही आपली बुद्धिमत्ता दाखवावी. महाराज, तुम्ही नजरेस आणून दिलेल्या दोन्ही गोष्टी खऱ्या आहेत. झाडास जीव नसतो आणि अस्पन वृक्षाने भारद्वाजाशी संभाषण केले हे रूढ भाषेतील विधान आहे. झाडास जाणीवेची भावना नसल्यामुळे ते कधी बोलू शकत नाही. तथापि त्या झाडावर वास्तव्य देवतांच्या बोलण्याला उद्देशून झाड बोलते असा शब्दप्रयोग केला आहे. धानाची गाडी व बोलके झाड. महाराज, गाडीत धान भरलेले असता लोक ही धानाची गाडी असे म्हणतातच ना? परंतु धानापासून ती गाडी बनलेली नसते. ती असते लाकडाची आणि तिच्यात धान भरलेले असल्यामुळे लोक धानाची गाडी म्हणून शब्दप्रयोग करतात. महाराज, त्याचप्रमाणे झाड कधी बोलत नाही, कारण त्याला तसा जीव नसतो. परंतु त्यावर वास्तव्य करणाऱ्या देवतांच्या बोलण्यास उद्देशून झाड बोलते असे म्हणतात. दही बांधून मठ्ठा जमवीत असता लोक म्हणतात की मी मठ्ठा जमवीत आहे. खरे म्हणजे फडक्यात बांधताना ते दहीच असते, पण शब्दप्रयोगच तो. महाराज, त्याचप्रमाणे कोणतेही झाड बोलत नाही, कारण त्याला बोलण्याची जाणीवच नसते. परंतु त्यावर वास्तव्य करणाऱ्या देवतांचे झाड शब्द ऐकून झाड बोलते असे म्हणतात.
अमकी वस्तू बनवीत आहे. महाराज, लोक म्हणतात की मी अमकी वस्तू बनवीत आहे, तेव्हा जी वस्तू अजून अस्तित्वातच नाही ती कसे काय बनविणार? परंतु रूढ भाषेत लोक तसे म्हणतात. त्याचप्रमाणे झाड कधी बोलत नाही, कारण त्यास जीव नसते. परंतु त्यावर वास्तव्य करणाऱ्या देवतांचे शब्द ऐकून बोलके झाड असे म्हणतात. महाराज, भगवान बुद्ध आपला धर्म समजावून सांगत असता लोकांमध्ये रूढ असलेल्या अशा भाषेचाच उपयोग करीत असत. छान भंते. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.